आज मी तुम्हा सर्वांसोबत माझी जी कहाणी शेअर करायला जात आहे त्यातून तर फक्त हेच निदान होतं की पुरुष आणि स्त्रीमध्ये फक्त एकच नातं होऊ शकतं आणि ते तुम्हा सर्वांना माहीतही असेल. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची आहे जेव्हा मी फक्त वीस वर्षाची होती. त्यावेळेस माझी ताई प्रेग्नेंट होती, त्यामुळे तिच्या देखभालीसाठी मी तिच्या घरी गेलेली होती. मी ताईसोबत तिच्याच रूममध्ये झोपायची. त्यांच्या परिवारात तीनच लोक आहेत, ताई, ताईची सासू आणि माझे जिजा. ताईला नववा महिना सुरू होता. एक दिवस जेव्हा तिला वेदना सुरू झाल्या तेव्हा माझे जिजा आणि ताईची सासू ताईला घेऊन दवाखान्यात गेले आणि मी घराची देखरेख करायला थांबले. घरचे सारे काम आटोपून मी विचार केला की चला आता आंघोळ करू, कारण की आता घरी कोणीच नव्हतं. म्हणून मी माझे पूर्ण कपडे काढले आणि बाथरूममध्ये आंघोळीला गेली. बाथरूममध्ये येऊन मी तिथल्या आरशात स्वतःच्या शरीराचं रूप न्याहाळायला लागले. मी पाहिले की माझे केस फार वाढले होते. मी विचार केला की चला आज तर घरी कोणीच नाही आहेत तर चिमणीवरचे केस साफ करून घेऊ. केस साफ केल्यानंतर मी चांगल्या तऱ्हेने आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर हॉलमध्ये आली. जशी मी बाहेर आली तसं रूममध्ये जिजांना पाहून मी चपापले. मला माहितीच नव्हतं की ते केव्हा दवाखान्यातून वापस आले. त्यांची नजर जशी माझ्यावर पडली तसं ते मला वरून खालपर्यंत न्याहाळायला लागले आणि मी एकदम स्तब्ध उभी राहिली. सगळं काही एवढं अचानक झालं की मला आठवणच राहिली नाही की मी ओपन आहे. जसं मी भानावर आले की मी पूर्ण ओपन आहे आणि जिजा मला ओपन बघत आहे तशी मी वापस बाथरूममध्ये पळाले. बाथरूममध्ये येऊन मी जिजांना म्हणाली, सॉरी जिजा, मला नव्हतं माहीत की तुम्ही केव्हा आलेत. प्लीज माझे कपडे कपडे द्या ना. जिजा म्हणाले, मला सॉरी म्हणायची काय गरज आहे, माझं नशीबच उघडलं आज तर. प्लीज उद्या ना माझे कपडे जिजा. शिवांगी हे घे ना तुझे कपडे. जसे मी दरवाजा उघडला तसे ते जबरदस्तीने बाथरूममध्ये आले. मी त्यांना पाहून एकदमच चपापले, कारण ते पूर्ण ओपन होते आणि त्यांचा दांडा एकदम उभा होता आणि झटके घेत होता. त्यांना या स्थितीमध्ये पाहून मला हसायला आलं. तेव्हा त्यांनी मला पकडलं. मी थोडीशी मजेशीर व्हायला लागली होती पण तरी म्हणाली, प्लीज सोडा ना मला, हे बरोबर नाही, ह्यात चूक काय आहे, आणि सालीवर तर माझा हक्क बनतोच न, प्लीज असं नका करू, कोणी बघेल तर प्रॉब्लेम होईल, घरी तर कोणीच नाही, आपण फक्त दोघच आहोत, कोणी पाहिल तर. ह्या संधीचा आपण फायदा उठव शिवांगी आणि प्रेम कर. मी तर केव्हापासून माझ्या लाडक्या सालीला करण्याच्या संधीमध्ये होतो, आज जाऊन मला ती मिळाली आहे, प्लीज नाही म्हणू नकोस. मला त्यांच्या ह्या गोष्टींवर मजा यायला लागली, पण तरीही मी माझे नखरे दाखवत म्हणाली, काहीतरीच काय जिजा, खूप झालं, प्लीज सोडा मला, फार हॉट आहेस तू, तुझे गाल किती गोड आहेत, प्लीज शिवांगी एक वेळ मला करू दे, तुला पण मजा येईल, प्लीज समजून घे, किती दिवस झाले तुझी ताई तर करू नाही देऊ शकत, प्लीज या स्थितीत एक वेळ तरी करू दे, त्याच्यानंतर मी तुला त्रास देणार नाही आणि कुणाला माहीतही होणार नाही. असं म्हणून ते माझ्या मागून आले आणि माझे दोन्ही आंबे पकडून माझ्या मानेवर किस करायला लागले.
मला वेगळ्याच भावना जाणवायला लागल्या. चांगले वाटत होतं, पण लाजेने मी वारंवार त्यांना सोडायला सांगत होते. पण त्यांच्यावर तर करण्याचा नशाच चढला होता आणि ते मला करायची संधी सोडणार नव्हते. ते माझ्या मागून चिपकले होते. माझी पाठ त्यांच्याकडे होती आणि त्यांचा दांडा मागूनच माझ्या दोन्ही पायांच्या मध्ये माझ्या चिमणीवर ठणठण करत होता. मला वाटलं की जिजा मला समोरून पाहू शकत नाही आहेत, पण ही माझी गैरसमजूत होती. कारण की त्यांची नजर समोर लागलेल्या आरशावर होती आणि ते माझ्या आंब्यांना दाबत मलाच बघत होते आणि त्यांची नजर माझ्या चिमणीवरच होती. मी आरशात पाहिले की त्यांच्या दांडीचा सुपारा माझ्या चिमणीच्या खालून दिसत आहे. तेव्हा मी लाजेने लाल झाली. ते पाहून त्यांनी त्यांचा एक हात माझ्या चिमणीवर ठेवला आणि म्हणाले, लाजू नकोस माझी साली राणी, घे मी तुझ्या पिंकीला माझ्या हाताने लपवला आहे. आता हिला कोणी पाहू शकणार नाही. पण तुझी चिमणी मात्र फारच सुंदर आहे. तुझ्या ताईच्या चिमणीपेक्षाही बरीच सुंदर आहे. आज तर मी माझ्या साळीच्या चिमणीला नक्कीच करणार आहे. काही होऊन जाऊ दे, मी आतापर्यंत कुमारीच आहे. मी तुमच्याकडून नाही करून घेऊ शकत. तुमचा दांडा फार मोठा आणि कडक आहे. मी सहन नाही करू शकणार. प्लीज मला सोडा. शिवांगी, तू घाबरू नकोस. मी आरामाने टाकेन. तुला बिलकुल त्रास होऊ देणार नाही. शेवटी तू माझी साली आहेस. पण मी आज तुला केल्याशिवाय नाही सोडू शकत. तू समजू शकतेस माझी मजबुरी. सॉरी, हे सगळं मी नाही करू शकत. तुम्हाला वाईट वाटलं तर वाटलं. माझी ही गोष्ट ऐकून ते समजून गेले की शिवांगी करायला नाही देणार आणि जबरदस्ती केल्यावर प्रॉब्लेम होऊ शकते. हा विचार करून ते म्हणाले की शिवांगी, जर तू नाही करायला तयार आहेस तर जबरदस्ती नाही करत मी, पण वरून वरून प्रेम तर करू दे. वरून वरून म्हणजे म्हणजे मला तुझे आंबे दाबू दे आणि तू माझ्या दांड्याला किस कर. वचन द्या की जर तुम्हाला हे सगळे करायला देईल तरी तुम्ही माझ्या चिमणीत दांडा टाकणार नाही. वचन, तुझ्या चिमणीमध्ये नाही टाकणार मी. नाही करेन तुला जबरदस्ती, मग काही होऊन जाऊ दे. घरी कोणीच नव्हतं. तेव्हा मी विचार करायला लागले, एवढा करून जर मी करण्यापासून वाचू शकते तर काही नाही होत. शेवटी जिजा आणि सालीमध्ये तर एवढे तर चालतं आणि कुणाला माहिती होणार नाही आणि मीही काही मजा घेऊ शकेल. तरीही तसे पाहिले तर मलाही करण्याची मजा घ्यायची होती, पण पहिलीच वेळ असल्याने मी होणाऱ्या वेदनेने घाबरले होते. हा विचार करून मी म्हणाले, ठीक आहे, पण तुम्ही मला करणार नाही, फक्त वरून वरूनच प्रेम कराल. ही झाली ना माझ्या सालीची गोष्ट. वचन देतो मी तुला, जेव्हापर्यंत तू स्वतःहून म्हणणार नाही तोपर्यंत मी तुला करणार नाही. मी तुमच्याकडून कधीच करण्यासाठी नाही बोलू शकत. हे त्या तुम्ही विसरून जा की मी स्वतःहून तुम्हाला करण्यासाठी म्हणेल. चला, तुझी गोष्ट मानली, पण बाकी सर्व करायला तू मला थांबवू नकोस. ठीक आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. ते शब्द माझ्या तोंडून ऐकून जिजानी मला त्यांच्याकडे वळवला आणि मला वरून खालपर्यंत न्याहाळलं.
त्यांची नजर वारंवार माझ्या चिमणीवर जाऊन थांबत होती. त्यांनी मला त्यांच्या बाहुपाशात कसलं आणि मला चुंबन करायला लागले. माझे आंबे त्यांच्या छातीशी चिपकले. आता आम्ही दोघे एकमेकांचे चुंबन करायला लागलो. मग त्यांनी आपला एक हात माझ्या चिमणीवर ठेवला आणि म्हणाले, सालीजी तू माझा दांडा तरी पकड. मी त्यांना बघितला आणि मग प्रेमाने त्यांच्या दांड्याला पकडलं आणि कुरवाळायला लागली. ते सुद्धा माझ्या चिमणीला कुरवाळत होते. शिवांगी, एक गोष्ट विचारू? बोला ना जीजा. माझ्या सालीने आज आपल्या चिमणीवरचे केस साफ केले आहेत ना? हो, मी आजच माझे केस काढलेत. ते अजून कुणासाठी नाही तर मी माझ्या लाडक्या जिजासाठी. पण तू तर मला करायला नाही देत आहेस ना? अजून तुम्ही प्रॉमिस केले आहे ना, आतमध्ये नाही टाकणार तर आपला प्रॉमिस तोडू नका, समजलं? मग जिजा माझे आंबे दाबायला लागले. एका हाताने त्यांनी माझी चिमणी घासली. काही वेळाने त्यांनी मला फरशीवर खाली बसवलं आणि आपला दांडा माझ्या ओठांवर ठेवला आणि म्हणाले, याला चुंबन कर ना. तेव्हा मी त्यांचा दांडा हातात पकडून चुंबन करायला लागली. ते पुटपुटत होते, शिवांगी तू किती छान आहेस, आणखी कर ना प्लीज. सालीजी दांड्याला चोख ना तुझ्या जिजाच्या. असं म्हणून त्यांनी त्यांचा दांडा माझ्या तोंडात टाकला. मी पाच मिनिटात पर्यंत त्यांचा चोखत होते. शिवांगी तू किती मस्त चोखतेस ग, याच्या आधी कधी चोखला आहे का? तुम्ही फार शरारती आहात. पहिल्यांदा मी कुणाचा तरी दांडा पाहिला आहे तर मी कसं काय चोखू शकते? मग तर कुणी तुझी चिमणी पण चाटली नसेल. चला आज मी माझ्या लाडक्या सालीच्या गोऱ्या गुलाबी चिमणीला चाटण्याचा शुभारंभ करतो. असं म्हणून जिजाने मला कुशीत उचललं आणि लेटवत त्यांनी माझे पाय खोलले आणि आपलं तोंड माझ्या चिमणीवर ठेवला. मी म्हटलं, हे काय करताय तुम्ही? घाणेरडा आहे, प्लीज असं नका करू. पण जिजा कुठे थांबणार होते? त्यांनी तर माझ्या चिमणीवर चुंबनाची झडी लावली होती. कधी ते माझ्या चिमणीला चाटत होते तर कधी त्यावर ओठ. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या चिमणीचे फाके आपल्या दोन्ही हातांनी फाकले आणि आपल्या जिभेने माझी चिमणी चाटायला लागले. असा करताच मी आउट ऑफ कंट्रोल व्हायला लागली. मी माझा संयम गमवायला लागले. प्लीज असं नका करू, मला काहीतरी होत आहे, प्लीज मला सोडा, असं नका करू. सालीजी तुझ्या चिमणीमध्ये तर स्वर्गीय मजा आहे, करू दे ना आणि तू सुद्धा जवानीचा मजा घे. जीजा, माझी हालत खराब होत आहे, आता तर मला सोडा प्लीज. पण ते कुठे मानणार होते? त्यांना तर आता सोनेरी संधी मिळाली होती. साधारण दहा मिनिटं ते माझे चिमणी चाटत राहिले. माझी हालत आता पूर्णपणे खराब झाली होती. मी पूर्ण मजेशीर झाले होते. जीजाने आपला दांडा माझ्या चिमणीत एका झटक्यातच आतमध्ये टाकला आणि मला करायला लागले. मी पूर्णपणे नियंत्रणाबाहेर झाली होती आणि मला आणखी सहन होत नव्हतं. मी त्यांचं डोकं माझ्या चिमणीवरून हटवलं आणि त्यांना उभं राहायला.